कार्यक्रमात राष्ट्रगीताचा इतिहास, भावना आणि त्यामागील बलिदान यांची उजळणी करत सर्व उपस्थितांनी एकाच स्वरात वंदे मातरम गायन केले. या स्फूर्तिदायी सोहळ्यात आमदार विजयकुमार देशमुख, भाजप युवा आघाडीचे अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख, माजी सभागृह नेते शिवानंद पाटील, संजय कोळी, अजित गायकवाड, वंदना गायकवाड, अनंत जाधव, संध्या गायकवाड, जाकीर सगरी, राजकुमार पाटील, नागेश येळमेली, सचिन कुलकर्णी, सुजित चौगुले, अजित गाडेकर आदी मान्यवरांसह शहर उत्तरमधील भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्रगीत हे आपल्या स्वाभिमानाचे प्रतीक आहे. पुढील पिढीस देशभक्तीची प्रेरणा देण्यासाठी अशा कार्यक्रमांची गरज आहे, असे आमदार विजयकुमार देशमुख यांनी सांगितले.
देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी वंदे मातरम हे घोष वाक्य ही फार प्रेरणादायी वाक्य आणि त्या वाक्याला आज त्या गाण्याला जवळपास पंधरा दीडशे वर्ष पूर्ण झाले आहेत. त्या निमित्त त्या दीडशे वर्षाच्या पूर्तीसाठी आज भारतीय जनता पक्ष शहर उत्तरच्या वतीनं सामुदायिक वंदे मातरम आज इथं म्हणण्यात आलं. आज आपल्याला माहीत आहे की आपल्या आपण जनगण म्हणतो, त्याच जनगण म्हणणार जे जे राष्ट्रीय आपण गीत मानलं जातं त्याला तसेच दर्जा वंदे मातरमलाही आज देश आज या देशामध्ये आहे. वंदे मातरम एक प्रेरणादायी, एक शक्तिशाली, आपल्याला ज्या स्फूर्ती वाढवणारी ही गीत असून या गीत गीतला दीडशे वर्ष पूर्ण झालं, याचा आम्ही सगळ्यांनी सामुदायिकपणे वंदे मातरम म्हणतो.
कार्यक्रमाच्या शेवटी भारत माता की जय आणि वंदे मातरमच्या गर्जनांनी परिसर दणाणून गेला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून आयोजित या उपक्रमामुळे युवकांना इतिहासाची आणि राष्ट्रभक्तीची नवसंजीवनी मिळाल्याचे मत माजी नगरसेवक किरण देशमुख यांनी व्यक्त केले.